सुखदेव कोरे सर, नमस्कार.
नमस्कार सर.
पृथ्वी पब्लिक स्कूलच्या वतीने तुमचं सर्वात पहिल्यांदा मी स्वागत करतो.
Thank you.
आणि तुमची मुलं दोन्हीही आमच्या शाळेमध्ये शिकतायत.
बरोबर आहे.
तुम्हाला विशेष आभार, दोन्ही मुलांना तुम्ही आमच्यावरती नितांत विश्वास ठेवून आपल्या शाळेमध्ये प्रवेश घेतलाय. मला विचारायची एक तुमच्यासाठी उत्सुकता अशी आहे की आमचा मल्टीस्किल्ड फाउंडेशन कोर्स जो आहे तो कोर्स आपल्या शाळेत चालू आहे आणि आपली दोन्हीही मुलं या कोर्सला ऑलरेडी येत आहेत.
हां.
हा कोर्स किंवा हा विषय घेऊन आमचं शिक्षण इथं घेतात.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तर त्याच्याविषयी तुमचे अनुभव मी जाणून घेणारच आहे, पण पहिल्यांदा मला एक उत्सुकता अशी आहे की तुम्ही दोन्ही मुलांना इथे जेव्हा शिकायला टाकलंय तेव्हा तुमचे काय फिलिंग्ज आहेत?
काय नाही, इथलं वातावरण आणि इथल्या शाळेचा अ, आधीच्या मुलांच्या वडिलांनी दिलेला अनुभव, पालकांनी दिलेला अनुभव, तो बघून मला इथं म्हणजे पाठवावंसं वाटलं. त्यानंतर मुलांनी अगदी दोन महिन्यामध्ये मला इथला चांगला रिझल्ट दिला. इथलं शिक्षक वर्ग, इथलं वातावरण, इथला स्टाफ, इथले असणारे शिक्षण, हे सगळं मला अ, चांगलं वाटलं. त्यामुळे मी पुन्हा ते कंटिन्यू केलं.
अरे वा, छान, धन्यवाद. तुम्ही आमच्यावरती जो विश्वास दाखवलाय त्याच्याबद्दल सर्वप्रथम तुमचं अभिनंदन, तुमच्या कुटुंबाचं अभिनंदन. आपल्या मूळ विषयाकडे येतो आम्ही. हा जो आमचा मल्टीस्किल्ड फाउंडेशन कोर्स आहे, या कोर्सच्या माध्यमातून दिलं जाणारं जे शिक्षण आहे हे पूर्णतः कृतिशील शिक्षण आहे, हाताने काम करत मिळणारं शिक्षण आहे.
हां. बरोबर.
अशा या सगळ्या निसर्गरम्य वातावरणामध्ये दिलं जाणारं हे मोकळ्या वातावरणातलं शिक्षण, या शिक्षणाचा मुलांवरती होणारा परिणाम पालक म्हणून तुम्ही घरी अनुभवता का?
हो, शंभर टक्के. <chuckles> शंभर टक्के.
बा, एखादं उदाहरण देऊन सांगायला आवडेल तुम्हाला?
एखादं उदाहरण म्हटलं तर आता अ, मुलग्याचा परवा सुट्टीला घरी आला होता दहा दिवसासाठी.
बरं
अ, तर त्यानं अ, आमची शेती असल्यामुळं शेतामध्ये पेरूच्या झाडाला कलम भरणे म्हणा, लिंबवाच्या झाडाला कलम भरणे, परत अ, अ, गणपतीला आल्यानंतर ते अ, घरामध्ये <clears throat> घरामध्ये असणारं ते अ, लाईट फिटिंग, तिथलं अ, डेकोरेशन वगैरे त्यानं स्वतः केलं. मी फक्त बघत राहिलो. थोडं जर चुकत असेल तर थोडं-थोडं सांगत होतो. पण हे मी त्याला विचारलं, "हे कुठं शिकलास तू?" तर हे मला इथं रॉयल अकॅडमीमध्ये आल्यानंतर पूर्ण मला अ, हेच शिक्षण असतं, म्हणजे शिक्षणाबरोबर हे असतं, असं त्याने मला सांगितलं. त्याचबरोबर मुलगीला अ, मुलगीनं घरामध्ये मॅगी बनवणे म्हणा, केक बनवणे, असं सगळं मला अ, सुट्टीमध्ये त्यांनी करून दिलं. मग त्याला विचारलं मी, "हे सगळं कुठं शिकलीस?" तर हे सगळं आम्हाला शाळेमध्ये अ, एक अ, वेगळा हे असतो, अं, तास असतो, त्यामध्ये त्यांनी शिकवतो शिकवतात असं बोलले ते.
बरं. पण मग हे शिकवत नव्हतो तेव्हा आणि शिकवल्यानंतर मुलांवरती होणारा परिणाम हा तुम्हाला दृश्य स्वरूपात या विषयामुळेच झाला असेल असं वाटतं?
हो, हो. शंभर टक्के, शंभर टक्के.
बर, म्हणजे या विषयातनं दिलं जाणारं जे ज्ञान होतं, हाताने शिकत शिकत सगळं करायला आम्ही जे मुलांना इथे लावतो आहोत त्याच्यातून दिसणारे हे परिणाम आहेत.
हां. हां. बरोबर. हां.
म्हणजे सगळं श्रेय तुम्ही या सगळ्या विषयातनं मिळालेल्या ज्ञानाला देताय.
बरोबर, बरोबर. हो, ज्ञानाला देतोय. या शाळेला देतोय, इथल्या रॉयल अकॅडमीला देतोय.
बर, दुसरा अजून एक छोटासाच त्याला लागूनचा एक येणारा प्रश्न आहे.
हं. हां.
या सगळ्या शिक्षणाचा तुमच्या मुलांच्या करिअरवरती, करिअरसाठी काही उपयोग होईल असं वाटतं पुढच्या काळात?
शंभर टक्के होणार. इथं फक्त पुस्तकी ज्ञानच भेटत नाही, इथं त्याच्याबरोबर मल्टीस्किलमधून रोपांना पाणी घालणं म्हणा किंवा इतर अं, स्वयंपाक बनवणं हे सुद्धा त्यांनी अ, स्वतः करायला लागलेत. अ, स्वतः अ, भांडी धुतात, धुणं म्हणजे घ घरचं अ, स्वतःचे कपडे स्वतः धुतात. त्यामुळं त्यांचा अं, भविष्यात आता अ, जे मला अनुभव आले बाहेर फिरल्यानंतर ते त्यांना येणार नाहीत, कारण ते सगळं स्वतः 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 कामं स्वतः करतात. मग ते इथं शिकवलं जाते आणि त्याचा शंभर टक्के मला फायदा होणार भविष्यात.
भविष्यामध्ये फायदा होणार. खरं तर मुलांना किंवा मुलांची एकमेकांबरोबर तुलना करू नये असं बालमानसशास्त्र सांगतं, पण तरीसुद्धा एक तुलना करायची झाली तर तुम्ही तुमच्या मुलांची आणि इतर मुलांबरोबर कशी तुलना कराल या विषयाच्या अनुषंगाने?
हं. नाही, बरोबर आहे की. शंभर टक्के. आता इतर शाळेतली मुलं अ, शिक्षणात हुशार आहेत, माझी पण आहेत, नाही असं नाही आहे, पण शिक्षणाबरोबर त्यांना इथं जे कृतीतून जे शिक्षण दिलं जाते, म्हणजे समजा अ, शेती शेतीविषयक असू दे किंवा इथं एखादं अ, रोपा लावणे, अ, एखादं कॉन्क्रीट करणे, बांधकाम करणे, हे सगळं इथून भेटतंय. आणि त्याचे अनुभव ते मला तिथं अ, थोडं थोडं का असेना ते मला आत्ताच त्या मुलांच्यामध्ये ब बघायला भेटले. त्यामुळं अ, भविष्यात त्याचा शंभर टक्के फायदा होणार.
ओके, म्हणजे इतर मुलांबरोबर या मुलांची जेव्हा तुलना होईल तेव्हा तुमची मुलं थोडीशी का होईना सरस दिसणार आहेत.
हां. हां. हो, शंभर टक्के पुढं असणार. हां, सरस दिसणार, आताच दिसतात.
ओके, एक शेवटचा प्रश्न विचारतो आणि इथं थांबूयात आपण.
हां, विचारा सर.
या शिक्षणाचा थेट अभ्यासावरती, अभ्यासाच्या आकलनावर तुमच्या मुलांच्या काही परिणाम झालाय, होतोय असं वाटतंय तुम्हाला प्रत्यक्ष प्रत्यक्ष?
हां. शंभर टक्के होतोय. कसं होतंय माहिती आहे का, आता एखादी गोष्ट त्याला पाठांतर करायला सांगणं किंवा त्याला वाचायला सांगणं, त्यापेक्षा अ, एखादी गोष्ट त्याला जर डायरेक्ट करायला लावली तर ती कायम त्याच्या ल लक्षात राहते. आणि अ, वाचन करणं, पाठांतर करणं हे लक्षात राहत नाही. पण एखादी गोष्ट जर त्याला डायरेक्ट हातानं करायला लावली तर ती त्याची कायम मेंदूमध्ये राहते आणि तो तो कधीच विसरत नाही. आणि भविष्यात त्याचा शंभर टक्के मला फायदा होणार.
वा, धन्यवाद. रॉयल अकॅडमी आणि पृथ्वी पब्लिक स्कूलच्या आमच्या या सगळ्या उपक्रमामध्ये खूप विश्वास ठेवून तुम्ही तुमच्या मुलांना दाखल केले आणि तुमचा अनुभव इथं कथन केला, त्याच्याबद्दल तुमचे विशेष आभार.
हां.
धन्यवाद.
ठीक आहे, thank you sir.